नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमचं व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Star pravah वाहिनीवरती चालू असणारी मालिका तुमची आमची सगळ्यांचीच फेवरेट म्हणजेच ठरलं तर मग. मित्रांनो, ठरलं तर मग मालिका एकमेव अशी मालिका आहे जी नेहमीच टी आर पीच्या नंबर वन लिस्टमध्ये असते आणि मालिका भरपूर प्रेक्षकांचं मन जिंकत असते. मित्रांनो, मालिकेचा चाहता वर्ग खूप मोठा आहे आणि मालिकेला खूप सारं प्रेम, भरभरून प्रेम जे आहे ते पहिल्यापासून मिळत आलेलं आहे. या ॲक्टर्सवरती या ठिकाणी लोक प्रेमाचा पाऊस जे आहे ते पहिल्यापासून पडत आहेत, कारण मालिका टी आर पीच्या लिस्टमधनं काही हटत नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मालिकेतील एका ॲक्टरविषयी जाणून घेणार आहोत, त्यांची थोडीशी जीवनशैली जाणून घेणार आहोत जे की तुम्हाला खूप महत्त्वाचे वाटेल. तर मित्रांनो, त्या ॲक्टरचं नाव आहे कल्पना. तर कल्पनाविषयी जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, महत्त्वाची माहिती व्हिडिओमधनं तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, कल्पना हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे प्राजक्ता दिघे. मित्रांनो, त्यांचं संपूर्ण नाव प्राजक्ता दिघे आहे आणि त्यांची बर्थ डेट जी आहे ती एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट अशी आहे. त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांना दोन मुली देखील आहेत. तर मित्रांनो, त्यांना डान्स करण्याचा आणि फोटोग्राफीचा प्रचंड नाद देखील आहे आणि या क्षेत्राशी निगडीत त्यांना खूप साऱ्या गोष्टींची आवड आहे. तर मित्रांनो, त्यांची फर्स्ट मूवी होती धडाकेबाज. धडाकेबाज मूवी या ठिकाणी त्यांना मिळाली त्यावेळी त्या फक्त टेन्थमध्येच होत्या. दहावीमध्ये शिकत असताना त्यांनी हा मूवी काढला होता आणि त्यानंतर मात्र त्यांच्या घरच्यांनी त्यांना सांगितलं की तू तुझ्या करिअरकडे लक्ष दे, त्यानंतर मात्र तू या क्षेत्रामध्ये काम करू शकतेस. मित्रांनो, त्यानंतर मात्र त्यांनी मुंबईला खूप साऱ्या ऑडिशन दिल्या आणि त्यांना मराठी तथा हिंदी अभिनयाचे चान्स मिळाले आणि त्या रातोरात्री स्टार झाल्या. तर मित्रांनो, अजूनही त्या मराठी मालिकेमध्ये काम करत असतात, जे की एक मालिका आहे ठरलं तर मग आपण सगळे पाहतो, त्या मालिकेमध्ये देखील त्यांनी काम करून प्रेक्षकांचं भरभरून मन जिंकलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही ठरलं तर मग मालिका आवडते का? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.